जय श्रीराम मित्रांनो. आज रावणाचं का निघाला भाग? कारण प्रत्येकजण म्हणतो की रावण हा सीतेमाईला हात लावला, उचलून फक्त आणली आणि सीतेमातेला परत त्रास नाही दिला, की किती वेळा तरी रावण सीतेमातेला त्रास द्यायला गेलेला. पण सीतेमातेकडे एवढी शक्ती होती ना, म्हणजे ती गवताची काडी समोर ठेवायची आणि सांगायची, जर या काडीला जरी काडीच्या इकडे जरी आला, अलीकडे जरी आलास तरी तुझा नाश होणार, तिथले तिथे तू जळून भस्म होशील, एवढी. आणि त्यात त्याला तो घाबरायचा रावण. म्हणून सीतेमातेला तिथेच फक्त वाटिकामध्ये ती राहिली आणि सीतेमातेला तिथे त्यांनी हात लावला नाही, परत उचलून फक्त आणले आणि ठेवलं. आणि खरं म्हणणार ना तर सीतेमाता ही सीतामाता ही शुद्ध होती. कारण का रावणाने त्याच्या पत्नीचे कपडे म्हणजे मंदोदरीला द्यायला सांगितले कपडे, पण ते सुद्धा सीतेमातेने वापरले नाही, कारण ते रावणाच्याच घरातले होते कपडे. पण सीतेमातेने हात लावलं नाही, कारण तिच्याकडे तिच्याजवळ जे परिधान होतं, तिचे वस्त्र, ते एका अनुसया मातेचे होते आणि ती शुद्ध वस्त्र होती तिच्याकडे, कुठलेच विकार नव्हते त्या वस्त्रामध्ये. त्याच्यामुळं तेच वस्त्र तिने सहा महिने होती ना तिथे रावणाच्या वा ह्याच्यामध्ये वाटिकामध्ये, म्हणजे जिथे ती होती ना ती सहा महिने तिथे होती. पण सहा महिनेसुद्धा रावण तिच्याकडे वाईट नजरेने बघितलं नाही, कारण जा त्यांनी तिने सांगितलं, जरी तू मला इथं जर स्पर्श करायला आलास तर तू जळून भस्म होशील म्हणून. एवढी पावर होती त्या सीतेमातेकडे. पण रावण एवढा खराब होता ना, रावणाला खरंच म्हणजे त्याच्या ज्या बहू होत्या ना, म्हणजे बहू म्हणजे त्याला सुना म्हणतात मराठीमध्ये, सुना ज्या होत्या त्या सुनांचं सुद्धा बिस्तरावर तो रावण गेला. विचार कर. आणि ह्याचा म्हणतात ना प्रूफ, ह्याला आपण म्हणतो का हे कोणी बघितलं तर प्रत्यक्षात वाल्मिकीने बघितलेलं आहे. म्हणून वाल्मिकीला कोटी कोटी वंदन का करावं, कारण हे रावण काय होता हे कोणालाच माहिती नव्हतं, फक्त वाल्मिकींना माहिती होतं. कारण वाल्मिकीनी बारा हजार वर्ष तपश्चर्या केली श्रीरामाची, आणि श्रीरामाची तपश्चर्या करून त्याला म्हणजे जसं आपण टी व्ही बघतो की नाही असं चित्र समोरला यायचं कोणाच्या, तर वाल्मिकींच्या समोर. रावण कसा आहे, कसा वागायचा, पूर्ण जिथे तो राहायचा ना तिथे सगळं दिसायचं त्याला, प्रत्यक्षात दिव्य दृष्टीने त्याला दिसायचं. रावणाचे एवढे महल होते, सगळे सोन्याचे होते, पूर्ण सोन्याची लंका होती. सांगा त्याला सहाशे कोट सहाशे कोटी, सहा कोटी आयुष्य नाही, सहाशे कोटी आयुष्य खायची कमाईत का, सहाशे कोटी जो आयुष्य त्याला दिलं त्या ईश्वराने दिलं, पण त्यांनी त्याच्यातून किती आयुष्य जगला ते त्याचे, कारण सुरुवातीपासूनच होता ना, कृतयुगापासूनच तो म्हणजे कृतयुगाचा हे झालं ना एंडिंग, कृतयुगाचं एंडिंग आणि त्रेतायुगाचा सुरुवात, ह्याच्या आधी तो रावण होता आणि त्रेतायुगाच्या एंडिंगला श्रीराम प्रभू जन्माला आले है ना. श्रीराम प्रभूने जन्म घेतला म्हणजे तेव्हा तो किती वर्ष तरी जगला असेल, पण कोटी वर्ष तो जगला नाही. कारण का कोटी वर्ष त्याला एवढं आयुष्य असून पण तो जगू शकला नाही, कारण एवढी त्यांनी पुण्याई तिथेच भस्म केली पूर्ण. अशा वागण्याने त्यांनी पुण्याई क हे केली. कारण रावणाने काय केलं, ऋषींना पण सोडलं नाही. बघा, ऋषी तप करत असताना पण त्यांना खूप मारहाण करायचे, कोणाला सोडलं नाही, कोणाला किती किती जणांना त्रास दिलं रावणाने. म्हणजे त्या रावणाने पाप करत गेला आणि त्याचं सहाशे कोटीचं जो आयुष्य आहे तो तिथल्या तिथं त्यांनी खतम केला. आणि पण त्याला सहाशे कोटी आयुष्य दिलं, का दिलं? पण ते विचार श्रीरामाने फक्त रावणाला मारलं, पण श्रीरामाने रावणाचे जे विचार घाणेरडे होते ते विचार मारले नाही. म्हणून आज रावण जरी मेला तर ह्या कलियुगामध्ये रावण आहे, विचार करा. आणि रावण कुठे कुठे बघायला मिळतो तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, रावण कुठे कुठे बघायला मिळते. सगळीकडे रावण भरलेला आहे, त्याचे विचारच आहेत म्हणून रावण जिवंत आहे. रावणाला मारलं श्रीरामाने हे माय माहिती आहे, रामायणामध्ये दिलंय आणि हे आपण बघतो. पण रावणाचे जे विचार आहेत ते मारलेले नाही श्रीरामाने, कारण का त्याला आयुष्य जेवढा दिला ना सहाशे कोटी, तर तेवढा तो विचार तिथपर्यंत त्याचे विचार राहतील. तर ही पृथ्वी किती वेळा जरी म्हणजे बुडेल, जन्म घेईल, म्हणजे पृथ्वी आपली जी पृथ्वी आहे, आपण जी पृथ्वीवर होतो, ही किती वेळा जरी बुडेल, किती वेळा जन्म घेईल, तरी पण रावणाचे विचार राहतील सहाशे कोटीपर्यंत, सहाशे कोटी आयुष्यपर्यंत त्याचे विचार राहतील, तिथपर्यंत त्याचा विचार जाणार नाही मित्रांनो. तर लक्षात घ्या, जर मी जर त्याचा विचार घालवायचा असेल तर प्रत्येकाने जर ईश्वराचं ध्यान केलं ना तरच ते रावणाचे विचार जातील, रावणाचे विचार असे जाणार नाही. जय श्रीराम. तुम्हाला जर आवडलं ना तर नक्कीच कमेंट करा, कमेंट करून सांगा की रावण कसा होता, आणि कमेंट करून सांगा की श्रीरामाने त्या रावणाचे विचार काय मारले नाही, त्या फक्त रावणालाच का मारलं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.